चला, नमस्कार सर्व भगिनींना. अतिशय महत्वाचं जर इथं पाहिलं तर बघा, फक्त 4 डॉक्युमेंट लागणार आहे. कुठले जास्त डॉक्युमेंट लागणार तुम्हाला उत्पन्नाची त्या ठिकाणी कुठलीही गरज नाही, उत्पन्नाच्या दाखल्याची सुद्धा गरज नाही. तिथं कुठला उत्पन्न दाखला लागत नाही, आवश्यकता सुद्धा उत्पन्नाच्या दाखल्याची तिथं नसणार आहे. ओके, चला तर सविस्तर सर्व डिटेल या ठिकाणी पाहूया. अनेक जण आहेत पुन्हा तोच की उत्पन्न लागतं, उत्पन्नाची आवश्यकता नाही, त्याला काही अटी दिलेल्या आहेत, कुठल्या अटी आहेत ते सविस्तर आपण पाहूया. पाहण्याअगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जी बेल आयकॉन ती प्रेस करा, म्हणजे जे काही तुमचे प्रॉब्लेम असतील नवीन व्हिडिओ आपला त्यावर येणार आहे तुम्हाला नक्की तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, चला तर अधिवास प्रमाणपत्र अनेकाकडे नाही, हरकत नाही, त्याची सुद्धा आवश्यकता नाही. तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा, जो फ्रीमध्ये ऑनलाईन अर्ज करता येतो आणि फक्त 4च डॉक्युमेंट लागतात. किती लागतात? फक्त 4 डॉक्युमेंट लागतात. त्या 4 डॉक्युमेंटसाठी एवढी फिरायची आवश्यकता नाही, त्या ठिकाणी तहसीलला जायची आवश्यकता नाही, डोमासाईलसाठी जायची आवश्यकता नाही, उत्पन्न काढायसाठी. कुठलं घर बसल्या तुम्ही अर्ज कसा करू शकता आणि कुठल्या अटी आहेत ते सविस्तर या ठिकाणी ऑनलाईन पाहूया. ठीक आहे, चला तर बघा या ठिकाणी पहिलं जर म्हटलं महत्वाचं, तुमच्याकडे आदिवासी प्रमाणपत्र नाही. ठीक आहे, याला आदिवासी प्रमाणपत्र म्हणतात, आदिवास प्रमाणपत्र किंवा रहिवासी प्रमाणपत्र म्हणतात. काय म्हणतात? रहिवासी प्रमाणपत्र. ठीक आहे, तुमच्याकडे नाही हरकत नाही. जर तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र नसेल हरकत नाही, तुम्हाला तहसीलला जायची आवश्यकता अजिबात नाही. तुम्हाला करायचं काय नेमकं, तर तुमच्याकडे एक 15 वर्षापूर्वीचं राशन कार्ड असावं. हे पण नसेल हरकत नाही, हे पण नाही. बघा आदिवास सुद्धा नाही तुमच्याकडे, 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड सुद्धा नाही, हरकत नाही. ठीक आहे, आता बघा मतदान ओळखपत्र आहे, झालं संपला विषय. मतदान ओळखपत्र असलं इथं विषय संपला. कुठलं असू द्या, बघा लग्न झालेलं आहे तुमच्या माहेरकडचं मतदान असणार आहे, नवऱ्याकडे असेल ठीक आहे, नसेल तर ते सुद्धा चालतं. कुठलंही मतदान कार्ड त्या ठिकाणी चालतं अजिबात. मतदान कार्ड सुद्धा नाही हरकत नाही. तुम्ही शाळा शिकला असताल तो शाळा शिकल्याचा दाखला कितवी शिका त्या दाखला असेल तरी चालते. ठीक आहे, जन्म प्रमाणपत्र अनेकाकडे नसतंच, खूप जण आहेत जुने जन्म प्रमाणपत्र काढलेलंच नसतं. आता नवीन नवीन जन्म प्रमाणपत्र सर्वजण काढायला लागलेत, परंतु हे अनेक जणांकडे नाही. 90% जे महिला आहेत त्यांच्याकडे एक जन्म प्रमाणपत्र नाहीये. मग 15 वर्षापूर्वी जो राशन कार्ड सुद्धा अनेकाकडे नाही, हरकत नाही. एक तुमच्याकडे मतदान कार्ड असेल किंवा शाळा सोडल्या दाखला, दोन्हीपैकी कुठलंही चालतं. इथे एक नंबरचं लक्षात ठेवा, हे एक डॉक्युमेंट तुमच्याकडे असावं. कुठलं? मतदान कार्ड किंवा शाळा सोडल्याचा दाखला, ज्याला आपण TC म्हणतो. बस झालं, संपला विषय. एक नंबरचं डॉक्युमेंट इथं एक नंबर मुद्दाम दिले. आता दुसरं बघा, तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नाही, परंतु तुमच्याकडे उत्पन्न दाखला नाही, तुम्हाला तहसीलला जाऊन आता खूप मोठ्या उत्पन्नासाठी रांगा लागल्या उत्पन्न काढण्यासाठी, ते पण उत्पन्नाला 100, 200, 300, 500 रुपयापर्यंत घेतात आणि साधारणतः तुम्हाला 8 दिवस लावून देतात उत्पन्न दाखला काढण्यासाठी. तर गरज नाही, काढू नका. ज्यांना काढायचं ते काढा, काढू नका असं म्हणत नाही, परंतु वेळ लागतो, पैसे जास्त लागतात. त्यासाठी बघा इथं उत्पन्नाचा दाखला नाही, फुली मारली मी, नसू द्या तुमच्याकडे उत्पन्न दाखला, काही आपल्याला गरज नाही त्याची. उत्पन्न दाखल्याची गरज आहे का? आपला आवाज येतो एकदा क्लिअर करा. Okay done. कोणत्या बँकेचा अकाउंट लागतो? कुठल्याही बँकेचा अकाउंट लागतो, कुठलाही, फक्त त्या अकाउंटला आधार सीडिंग करा. तिथं जायचं बँकेत, आम्हाला आधार सीडिंग करून द्या म्हणायचं, म्हणजे तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक करा म्हणून द्या, बस संपला विषय. कुठलीही बँक करा, असं नाही की नॅशनलाइज बँक लागते, कुठल्याही बँकेत तुमचं अकाउंट असलं तरी चालतं, त्याची नॅशनलाइज बँकेची आवश्यकता अजिबात नाही पवार. ओके, चला आता उत्पन्न दाखला नाहीये, हरकत नाही. हे जे दिसतंय तुम्हाला इथं कौटुंबिक पुरवठा शिधापत्रिका, म्हणजे याला रेशन कार्ड म्हणतो, राशन कार्ड म्हणतो. हे राशन कार्ड तुमच्याकडे असावं. कुठलं? केशरी. जर उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर केशरीचं असावं. आता बघा, केशरीचं तुमच्याकडे राशन कार्ड आहे, परंतु त्याच्यात तुमचं नाव नाही, तुमच्या पतीचं सुद्धा नाव नाही. नक्की नक्की नील मोरे घेतोय, फेज 2 साठी व्हिडिओ घेतो. Okay, welcome. Ration card साठी बघा, नाव नाही, पतीचं नाव नसू द्या, तुमचं नाव नसू द्या, ठीक आहे. तर तुमचा कुटुंब प्रमुख म्हणजे तुमचा सासरा असेल, सासू असेल, त्यांचं नाव जरी असेल याच्यावर तरी चालतं, ठीक आहे. दुसरं, आता पिवळी दिसते का? पिवळ्या पेन लिहितो त्यामुळे पिवळी दिसणार नाही. ही पिवळी शिधापत्रिका, याला राशन कार्ड म्हणतात. ह्या दोन्हीपैकी एक कुठलीही तुमच्याकडे असेल तर उत्पन्न काढायची आवश्यकता अजिबात तुम्हाला त्या ठिकाणी नाही. हे दोन महत्वाचे, 2 नंबर कळलंय का? हे दोन डॉक्युमेंट. त्याच्यानंतर तिसरं बघा, तुमच्याकडे बँकेचं पासबुक असावं. बँकेचं पासबुक, या पासबुकचं पहिलं पेज दिसतंय का? हे पेज, हे पेज पहिलं आहे. इथं तुमचं बँकेचं नाव आहे अलीकडून, इथं तुमची संपूर्ण माहिती बँकेची या पेजवर. इथं फोटो असतो काही ठिकाणी असतो, शुअरली 100% असतो, काही ठिकाणी नसतो. तर याची झेरॉक्स काढायची फक्त. 3 नंबरचं डॉक्युमेंट. 4 नंबर तुमच्याकडे आधार कार्ड असावं. आधार कार्ड, जनधनचं अकाउंट चालतं, त्या ठिकाणी तुमचं आधार लिंक असेल तर चालतं, जनधन सुद्धा चालतं रे बरोबर. आधार लिंक करून घ्या, नसेल तर करून जनधनचं अकाउंट चालतं, काही प्रॉब्लेम नाही. चालू आहे का जनधन एकदा बघून घ्या. का जनधन जेव्हापासून ओपन केलं तेव्हापासून त्याच्यावर काहीच नाही, बंदच आहे, त्याला युजच नाही केलं, त्याच्यावर व्यवहार नसेल केलं तर हरकत, परंतु ते चालू आहे का एकदा बघून घ्या. जुने अकाउंट भरपूर जणांचे आहेत, ते युजच नाही केलेले, एकदा बँकेला जाऊन संपर्क करा किंवा नवीन अकाउंट काढा. आता इथं महत्वाचं बघा, लाडकी बहीण योजनामध्ये कोणत्या कागदपत्राची मागणी करतात? तुम्ही फॉर्म भरायला गेल्यानंतर तुमच्याकडे कुठल्या डॉक्युमेंटची त्या ठिकाणी मागणी प्रत्येक जण करतंय, ते डॉक्युमेंट इथं एक सेकंद बघा.
एक नंबरचं तहसीलदाराकडून मिळालेला उत्पन्नाचा दाखला. आता तुम्हाला म्हटलं मी उत्पन्नाचा दाखला प्रत्येक जण मागतो, उत्पन्नाचा दाखला नाही द्यायचा त्यांना. काय करायचं त्यांना, केसरी रंगाचं तुमचं रेशन कार्ड द्यायचंय किंवा पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड द्यायचं, झालं. त्याची झेरॉक्स द्यायची, पिवळ्या रंग किंवा केशरी रंगाची जी झेरॉक्स आहे त्याची झेरॉक्स द्यायची, एवढं काम करायचं, बाकी काय गरज नाही. डोमासाईल प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र जन्माचा दाखला. बघा, डोमासाईल प्रमाणपत्र म्हणजे आदिवासी रहिवासी द्यायची आवश्यकता नाही, तर हे नाही द्यायचं तुम्हाला. तिथं द्यायचं काय, ह्या चार अटी आपण जे घेतल्या इथं बघा, हा आदिवासी द्यायचं नाही त्यांच्याकडे नसल ते म्हणता आदिवासी द्या, डोमासाईल द्या, रहिवासी द्या, नसेल द्यायचं किंवा तुमच्याकडे नसल तर तुमच्याकडे 15 वर्षाचं जुनं रेशन कार्ड ते पण नसेल तर मतदान ओळखपत्र देऊन टाका, संपला विषय. ते पण नसेल तर शाळा चॉकलेट टीसी देऊन टाका, बस दोन वस्तू आहेत, दोन गोष्टी महत्वाच्या आहेत त्या देऊन टाका तिथं. इथं काय द्यायचं 2 नंबरला, इथे तुम्हाला तुमचं मतदान कार्ड द्यायचं. काय, मतदान कार्ड, घे रे बाबा मतदान कार्ड, माझा फॉर्म भरून देणार फॉर्म भर, ठीक आहे. किंवा मतदान कार्ड बी तुमचं मतदान मध्ये सुद्धा नाव नाही, हरकत नाही, शाळा शिकला असतात चौथी पाचवी दहावी बारावी ग्रॅज्युएशन जे काय असेल त्याची टीसी. आता ओरिजिनल लागते का, नाही रे बाबा, त्याची टीसीची झेरॉक्स द्या, झेरॉक्स, ओरिजिनल कुठलं लागत नाही, त्याच्या झेरॉक्स. रेशन कार्ड सुद्धा ओरिजिनल लागत नाही, प्रत्येकाच्या झेरॉक्सच द्यायचं तुम्हाला. आणि हे ओरिजिनल लागतं आधार कार्ड याची झेरॉक्स. 3 नंबरचं डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, आधार कार्ड याची झेरॉक्स तुमच्याकडे शुअरली 100% पाहिजे. नोंदणीकृत मोबाईल नंबर, बघा मोबाईल नंबर देताना दुसऱ्याचा, काकाचा, मावशीचा, आत्याचा, आजोबाचा, सासऱ्याचा चालत नाही. मोबाईल नंबर तुमचा पाहिजे, तो मोबाईल नंबर तुमच्या बँकेला लिंक पाहिजे, त्याच्यावर बँकेचा मेसेज आला पाहिजे, ठीक आहे. नोंदणीकृत मोबाईल नंबर, तिथं मोबाईल नंबर तुम्ही टाकणार ना ऍप मध्ये, तुम्हाला OTP येतो तो मोबाईल नंबर, ठीक आहे. चला काय म्हणताय, जनधनचं चालतं अकाउंट, चला कमेंट सुद्धा करा सर्वजण. पांढरा रेशन कार्डचं पण त्यावर केशरी लिहिलेलं आहे तर चालतंय का? बघा रेशन कार्ड पांढरं चालत नाही. रेशन कार्ड तुम्हाला मी दाखवलंय, कुठलं रेशन कार्ड बघा इथं रेशन कार्डचे फोटो त्यामुळेच दिले. हा रंग पांढरा आहे का रे, हा रंग केशरी आहे, त्याच्यावर काळ्या पेनाने लिहिलंय. हा पिवळा आहे, काळ्या पेनाने लिहिलंय. म्हणजे इथं पांढरं रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे ते चालत नाही, त्यांना उत्पन्नाचा दाखलाच द्यावा लागतो किंवा उत्पन्नाचा दाखलाच काढावा लागतो. फक्त केशरी आणि पिवळं रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांच्याच साठी आहे. 3 नंबर झाले. 4 नंबर मोबाईल नंबर, ठीक आहे. दुसऱ्याचा द्यायचा नाही, मामा काका काकू कोणाचा देऊ नका, तुमचाच मोबाईल नंबर द्या तिथं, किंवा नवऱ्याचा मोबाईल नंबर. आता बँकेचं पासबुक तुमच्याकडे असणं कंपल्सरी आहे. इथं जर बँकेचं पासबुक नसेल तर तुमचा अर्ज अपात्र होणार. जे 1500 रुपये म्हणजे 3000 एकदाच येणार आहेत तर ते तुम्हाला भेटणार नाही.
रेशन कार्डची गरज नाही. रेशन कार्ड मागताय, गरज नाही, याची गरज नाही. तुम्हाला रेशन कार्ड साठी काय दिलंय बघा, सांगितलं तुम्हाला रेशन कार्ड साठी कुठे गेले ते रेशन कार्ड, एक नंबर, एक नंबर. हा, रेशन कार्ड नसेल, उत्पन्न लागत नसेल, ठीक आहे, ऑनलाईन अर्ज, एक मिनिट थांबा, रेशन कार्डची गरज नाही तिथं. जर उत्पन्न नसेल तर मग रेशन कार्ड म्हटलं मी तुम्हाला. जर उत्पन्न नसेल तर मग रेशन कार्ड द्यायचं. कुठलं द्यायचं इथं? लाल, सॉरी पिवळं किंवा केशरी, पिवळे रेशन कार्ड किंवा मग त्या ठिकाणी केशरी रेशन कार्ड. तुमचं नाव त्याच्यात नसेल तरीही चालतं. रेशन कार्ड नसलं तर फॉर्म भरता येईल का? येतोय भरता, सांगतोय, मग उत्पन्न काढा. रेशन कार्ड तुमच्याकडे नसेल तर उत्पन्नाचा दाखला काढून घ्या. तालुक्याच्या ठिकाणी सेतू सुविधा केंद्रात जायचं, उत्पन्नाचा दाखला काढून घ्यायचा. आजच जा त्या ठिकाणी किंवा उद्या जा. 31 ऑगस्ट पर्यंत मुदत आहे, काळजी करू नका. असं समजू नका की ज्यांनी आज फॉर्म भरलाय माझ्या फॉर्मला उशीर होईल, माझे पैसे उशीर येणार आहेत, असं काय होणार नाही. एकदा सर्वांचे सोबत पैसे येणार आहेत, 3000 रुपये सुरुवातीला जे येणार आहेत ते. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सर्वांपर्यंत शेअर करा, कारण खूप ग्रामीण भागातले लोक आहेत, त्यांना खूप समस्या आहेत. सर्व प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होतील. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करण्याचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सर्व तुमच्या नातेवाईकाला शेअर करा. काय म्हणताय? Thank you, okay okay, welcome सर्वांचं. हा, पासपोर्ट साईजचे फोटो हे पण लागतंय बरं का, पासपोर्ट साईजचे फोटो. आता हे बघा, यांचे फोटो आपण काय केले, छोटाले केले, एवढाले फोटो, छोटाले छोटाले असे, याला पासपोर्ट साईजचे फोटो म्हणतात. असे फोटो तुमच्याकडे असू द्या, ठीक आहे. असे तिथं 2 फोटो तुम्हाला लागतील. किती फोटो? 2 फोटो लागतील. एक 30 रुपयामध्ये फोटो काढून मिळतात. किती रुपये? 30 रुपये. कुठल्याही ठिकाणी तुम्हाला 30 रुपयामध्ये, 20 रुपयामध्ये एक पासपोर्ट साईजचे फोटो काढून मिळतात. जास्त देत असेल घ्या, कमी पैशात देत असेल जेवढे असेल तेवढे घ्या, ठीक आहे. आपल्याला 2ची गरज आहे तेवढे घ्या. तुमचं नवीन बँकेत अकाउंट काढत असाल तर पासबुकला सुद्धा तुम्हाला बँकेमध्ये सुद्धा असे फोटो लागतात, त्यामुळे काढून ठेवा एक फोटो. आणि कमेंट सुद्धा करा, लेक्चरला लाईक करून द्या. पुढचं आता पिवळं केशरी रेशन कार्ड असलेला उत्पन्नाची अट शिथिल आहे. बघा दिसतंय का तुम्हाला इथं, त्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, पिवळं, इथं पांढऱ्यावर लिहितो पिवळं, पिवळं रेशन कार्ड आणि केशरी, त्यांना उत्पन्न काढायची आवश्यकता नाही. दुसरा, वर्षाला 18,000 रुपये जमा होणार आहे तुम्हाला. एकदा तुम्ही जर त्यातले पैसेच नाही काढले, तुम्ही म्हटलं की मला वर्षाला काढायचे तर काढू शकता, ते काय अकाउंट बंद होणार नाही. तुमचं बँकेचं अकाउंट असतं, तुम्हाला त्याचा मेसेज येतो, SMS येतो तुम्हाला, ठीक आहे. त्याच्यानंतर 2.5 लाख रुपये वार्षिक उत्पन्नाची अट होती, ती आता शिथिल केलेली आहे, 2.5 लाख रुपये उत्पन्न, ठीक आहे.
त्याच्यानंतर इथं झालंय आता, हे महत्वाचं होतं, संपूर्ण दिलंय. आणि ऑनलाईन तुम्ही नारी शक्ती दूत नावाचं ऍप आहे, त्या ऍपवरून तुम्ही ऑनलाईन फॉर्म घरी बसल्या भरू शकता. एवढेच डॉक्युमेंट लागते, जास्त डॉक्युमेंट लागत नाहीत. सर्वांना व्हिडिओ आपला शेअर करा, आवडले तर लाईक करा. ओके, माहेरच्या रेशन कार्ड मध्ये नाव काय म्हणता एक सेकंद हा, माहेरच्या रेशन कार्ड मध्ये नाव आलंय, सासरच्या रेशन कार्ड नाव नाही. चालतं चालतं देशमुख प्रशांत, कुठलंही चालतं रेशन कार्ड, माहेरचं असू द्या किंवा सासरचं असू द्या, गरज नाही. चालतं चालतं चालतं. कुठल्याही रेशन कार्ड आहे, नाव आहे ना तुमचं, ठीक आहे, हरकत नाही. माहेरचं असू द्या किंवा सासऱ्याकडे असू द्या, चालतं, काही गरज नाही, त्याचं काही टेन्शन घेऊ नका तेवढे. बघा आता अनेक समस्या आहेत, त्यामुळे किमान 50% फॉर्म हे काय होणार आहे त्या ठिकाणी रद्द होणार आहे. 50% प्लस फॉर्म रद्द होणार आहे, याच्याचमुळे अनेक समस्या आहेत, कुणाला माहितीच नाही नेमकं त्या ठिकाणी. ठीक आहे, तर हे व्हिडिओ अतिशय महत्वाचा आहे. एवढेच डॉक्युमेंट लागतात, त्याच्या बाहेर तुम्हाला कुठलाही डॉक्युमेंट लागत नाही. आवडला तर लेक्चर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबतोय मी, पुन्हा तुमच्या काही समस्या आहेत कमेंट करा, त्यावर व्हिडिओ घेऊन येतोय. आता ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा घर बसल्या, त्यावर सुद्धा आपला नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे.